जुनं फर्निचर या मूवीची 6 दिवसांची कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर हा मूवी जो आहे याला प्रेक्षकांकडून खूप चांगला प्रतिसाद जे आहे ते भेटत आहे. 6व्या दिवशी 14,000पेक्षा जास्त तिकीट या मूवीने बुक माय शोवरती बुक केलेले आहेत. 2-3 मराठी चित्रपट रिलीज होऊनही हा मूवी ट्रेंडिंगवरती आहे. नाच ग घुमा या चित्रपटाला सुपर रिस्पॉन्स भेटत आहे, तरीही त्यासोबतच कडेची टक्कर हा मूवी देत आहे त्याला असं म्हणेल. त्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, दुसरा आठवडा आता चालूच होईल या मूवीचा, परंतु एक खूप चांगली कमाई या मूवीने जे आहे त्याच्या 6 दिवसांमध्ये केलेली आहे. जवळपास 6व्या दिवशी 79 लाख या मूवीने कमवलेले आहेत आणि टोटल 6 दिवसाची कमाई 3 कोटी 70 लाखांच्या घरात गेलेली आहे. हे जे आकडे सांगत आहे मी सनशनील या वेबसाईटनुसार सांगत आहे. मूवीने खूप चांगली कमाई केलेली आहे, 3 कोटी 70 लाख रुपये. सिनेफ्राय वेबसाईटनुसार मूवीचे बजेट 4 कोटी रुपये आहे आणि कमाई जी आहे खूप चांगली या मूवीने केलेली आहे. तर जेवढे माझे ॲनालिसिस आहे तर हा मूवी नक्कीच हिट जे आहे ते ठरू शकतो, कारण की बजेट तर जवळपास रिकवर केलेलेच आहे आणखी चित्रपट खूप सारे आठवडे थिएटर्समध्ये चालेल आणि एक चांगला बॉक्स ऑफिसवरती आकडा जमवेल व 2024चा एक हिट सुपरहिट चित्रपट जे आहे ते ठरेल. तर हा जुनं फर्निचर हा चित्रपट जो आहे सध्या बॉक्स ऑफिसवरती खूप चांगला चालू आहे. बघा, 7व्या दिवशीची जर प्रेडिक्शन करायला गेला तर आजही हा मूवी एक चांगले कलेक्शन जे आहे ते करू शकतो. 30-40 लाखांची कमाई तर हा चित्रपट नक्कीच करू शकतो, कुठेच जाणार नाही 30-40 लाख रुपये. हे 7व्या दिवशीचे माझे प्रेडिक्शन आहे. तर तुम्ही जुनं फर्निचर हा मूवी बघितलेला आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.